महाराष्ट्र राज्य संघर्ष मजूर जनरल कामगार संघटनेने सोलापूरमध्ये आंदोलनाची हाक दिली आहे. संघटनेचा आरोप आहे की सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयातील काही अधिकाऱ्यांच्या मनमानीमुळे कामगारांना अन्याय सहन करावा लागत आहे. या अन्यायाविरोधात संघटनेने 14 नोव्हेंबर रोजी सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर धडक हलगीनाद आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. संघटनेचे अध्यक्ष बापूसाहेब कारंडे यांनी सांगितले की कामगारांचे हक्क मिळालेच पाहिजेत, अन्यथा लढा उभारला जाईल. हक्कासाठी संघर्ष, अन्यायाविरुद्ध आवाज, अशी गर्जना आता सोलापूरमध्ये ऐकू येणार आहे. यावेळी उपस्थितांमध्ये शिवसेना शिंदे गटाचे बापू ढगे, श्री बापूसाहेब कारंडे जिल्हाध्यक्ष, श्री राजाभाऊ जाधव जिल्हा उपाध्यक्ष, श्री चंद्रशेखर आळगीकर शहर उपाध्यक्ष, श्री फारुख बोरगाव, पत्रकार कृती समितीचे संस्थापक अध्यक्ष अब्दुल पठाण, मेघा तटरास महिला संयोजक, सौ शोभा कवाडे महिला संयोजक, सौ साखरबाई सुरवसे तालुका उपाध्यक्ष यांची उपस्थिती लक्षवेधी होती.
जनरल मजूर कामगार संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने आज बांधकाम कामगार आयुक्त साहेबांना निवेदन देण्यासाठी आम्ही आज आलो होतो. निवेदनाचा विषय असा होता की उत्तर सोलापूर, नॉर्थ सोलापूर या सुविधा केंद्रावरती 1/9 ते 1/10 या दरम्यानचे जेवढेही नवीन प्रकरणं आहेत बांधकाम कामगारांचे, ते तिथं योग्य म्हणून शिक्का मारलेत सगळे. आणि इथं जे उत्तरचे RO आहेत त्यांनी सर्व प्रकरण योग्य मारलेले रिजेक्ट मारून कामगारांना वेठीस धरण्याचं काम जे केलेलं आहे, त्या संदर्भात आम्ही इथले आयुक्त साहेब तर आज नाही आहेत, पण त्यांच्या खालचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे की बाबा, जर का समजा तुम्ही 13 तारखेपर्यंत याचा योग्य ते न्यायनिवाडा नाही केला व कामगाराला जर न्याय नाही दिला तर 14 तारखेला हलगीनाद आंदोलन व ठिय्या आंदोलन तुमच्या ऑफिसमध्ये करण्यात येईल.
बुद्धी ठेवून किंवा कुठल्या तरी स्वतःचा अधिकार गाजवावा या उद्देशानं त्या घाटगे मॅडम यांनी तो नाकारलेला आहे. आणि त्यामुळे जे अपेक्षा होती 100 अर्जदारांची, महिलांची, उपेक्षित महिलांची, त्या सर्व महिलांवर मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय झालेला आहे. त्या लोकांवर होणारा अन्याय आहे, त्यासाठी बापू करंडे साहेबांनी आणि बाकीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मला निरोप दिला की अशा प्रकारची बुद्धी जर त्यांच्याकडे असेल तर तुम्ही एकदा काय आम्हाला कळवा, तुमचं काय म्हणजे तुम्ही काय कारवाई करणार का, मग आम्ही वरच्या लेवलला जाऊन आंदोलन वगैरे करून आम्ही रिसिव्ह द्यायला सांगितलं.
ठीक आहे सर, मी त्यांना रिसिव्ह करून देतो.
ठीक आहे.